कवितेचं नाव आहे नवदुर्गा. कवितेचं नाव आहे नवदुर्गा. सर्वच देवी भेटतात एकाच रूपात, मग का जायचं रोज मंदिरात? वावर नित्याचा आपल्याच घरात, आनंद मला मनाला त्यांच्या दर्शनात. सकाळपासून रात्रीपर्यंत सतत असते काम करत, तरीही कशी नाही थकत अष्टभुजा देवी संचारते तिच्यात. मुलांचा अभ्यास घेते तेव्हा तीच सरस्वती होते, कुठून एवढी बुद्धी सुचते ब्रह्मदेवासही नाही उमगते. खर्च झाला पार सांगते वारंवार, आता हाताला घ्यावी आवर, भविष्याचे वेध सोसावे कसावर. तेव्हाच दिसतो तेथे लक्ष्मीचा वावर. स्वयंपाकघर भारी आवडते, जेथे मिलन होते सर्वच रसांचे. सूत्र हे खरे उत्तम आरोग्याचे, तेच सत्य स्वरूप अन्नपूर्णेचे. संकटाची चाहूल पाहून उभी राहते पार्वती होऊन, जरा जरा व्याधी पळती दुरून, सांभाळ करते हिंमत देऊन. पतीने जर का काम नाही ऐकले, समजावे डोक्यात लाटणेच पडले. दुर्गेचे स्वरूप तेव्हाच दिसते, पुढचे सारे असेच असेलच कळले. एखादी वस्तू चुकीची आली, तेव्हा प्रगटते देवी महाकाली. माहेरची जर का बदनामी झाली, महिषासूर मर्दिनी तेथे उगवली. परस्त्रीची का प्रशंसा केली, रणरागिणीला गेलंच कोलीत. यातून वाचायचं सांगतो गुपित, स्तुती सुमने बसा उधळीत. नऊ देवींचे कळले का फळीत, उगाच बसू नका हात चोळीत. जे का पडले झोळीत, तेच जपा अखेरपर्यंत सांभाळीत, अखेरपर्यंत सांभाळीत.